नमस्कार नमस्कार नमस्कार. मी प्रवीण चिले तुमचं Nifty BankNifty prediction या सेशनमध्ये स्वागत करतोय. आपण प्रेडिक्शन करतोय मित्रांनो सोमवारसाठी, ते सोमवारी काय होणार आहे आणि आज काय झालं ह्याच्यावर आपण थोडीशी चर्चा करू. जसं आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं की ही जी लाईन होती त्या लाईननुसारच मार्केटनी त्याला ट्रेंड लाईन होती, त्या ट्रेंड लाईनला रिस्पेक्ट देऊन तिथे क्लोज केले. जर नीट बघाल तर काल काय झालं होतं, आज म्हणजे काय झालं होतं, तर गॅप डाऊन झालं होतं. गॅप डाऊन नंतर जर तुम्ही नीट बघाल मार्केट जवळजवळ 170-180 पॉईंट खाली आला. 180 पॉईंट खाली आल्यानंतर काय झालं की त्याच्यात स्ट्रेंथ नाही राहिली खाली जाण्याची. त्यानंतर त्यांनी एक छानसा डब्ल्यू पॅटर्न तयार केला, ब्रेक केला आणि त्यांनी वन साइड मूव्ह केला त्या ट्रेंड लाईन पर्यंत. पुन्हा खाली आला, पुन्हा त्यांनी एकदा त्याला अटेम्प्ट करायचं सुरुवात केलं आणि परत ही जी ऍक्शन आहे जर तुम्ही बघाल मागच्या 7-8 दिवसापासून जर तुम्ही बघाल तर मार्केट काय करत होतं, तर मार्केट करत होतं लोअर लो बनवत चाललेला आणि आज पहिल्यांदा त्यांनी काय केलं, हायर लो बनवलं. म्हणजे जो लो बनवला आणि ज्याची क्लोजिंग आहे म्हणजे जी हायची क्लोजिंग आहे ती काय केलं त्यांनी वर जाऊन क्लोज केलेलं आहे आज. म्हणजे ह्या 7-8 दिवसानंतर फर्स्ट टाइम वरची क्लोजिंग आपल्याला मिळालेली आहे. ठीक आहे, तर ही साईन काय आहे, तर एक बुलिश मोमेंटम सुरू होण्याची एक साईन आहे पहिलं. दुसरं, ट्रेंड थोडासा चेंज होतोय त्याच्यासाठी ही सुरुवात झालेली आहे मित्रांनो. तर त्या पद्धतीने आपल्याला प्लॅनिंग करायला लागेल उद्यासाठी, म्हणजे सोमवारसाठी आपल्याला त्या पद्धतीने प्लॅन करावा लागेल. ठीक आहे, तर त्या पद्धतीने आपण Nifty चा, बँक निफ्टीचा आणि Sensex चा अनालिसिस आपण करणार आहोत. सर्वप्रथम आपण Nifty चा बघू. Nifty मध्ये काय केलं, ह्याला बुलिश मोमेंटमला एक जर बघाल तर एक लाईन आली, बुलिश फ्लॅगन पोल म्हणून जो बोलतात तो एक पॅटर्न तयार केलेला आहे त्यांनी आणि त्यानुसार तो झालेला आहे. ठीक आहे, तर आता आपण लेवल सर्वप्रथम आपण ड्रॉ करून घेऊया की उद्यासाठी काय करता येईल, काय तो रेड झोन असेल आणि कशा पद्धतीने आपण त्याच्यात ट्रेड करणार आहोत. ठीक आहे, जरा ऍडजस्ट करतो. ठीक आहे, 400ची एक आपण राऊंड लेवल घेऊ. ठीक आहे, आणि आजचा लो 317, जसं आपण म्हणालेलो पण की मार्केट थोडासा इथून फिरू शकतो, त्या पद्धतीने आपण प्लॅन बनवलेलाच होता की जर तो इथून जर ब्रेक करतोय तर कशा पद्धतीने आपण जाईल, त्या पद्धतीने आपण विचार करून ठेवलं होतं. तर आपण एक ठीक आहे 600, 660 आणि 700, तर ह्या पद्धतीने हे आहे आपल्यासाठी रेड झोन. या रेड झोनमध्ये हा जो सपोर्ट आहे, जर बघाल तुम्ही स्विंग सपोर्ट त्यांनी बनवलेला आहे आणि तिथूनच, आणि ही ट्रेंड लाईन जर उद्या ही थोडा टाइमपास करून ही ट्रेंड लाईन ब्रेक केली तर 615, 670, 25,670 आणि 25,720 या तीन टार्गेटसाठी वर जाण्याचं फुल प्लॅन आहे मार्केटचा. आणि जर गॅपअप जर झाला, गॅपअप झाला तर पहिले खाली येऊन द्या आणि हाय जर ब्रेक केला त्याचा तरच मात्र एंट्री बनते, नाहीतर मार्केट साईडवेज होऊ शकतो. ठीक आहे, कारण त्यांनी जवळजवळ इथे एक 180 पॉईंटची वगैरे रॅली झालेली आहे. तर गॅपअप जर झाला, खाली येऊन दे, पुल बॅक नंतर जर ब्रेक केला तरच एंट्री बनते, नाही तर तोपर्यंत एंट्री बनत नाही, तर तोपर्यंत साईडवेज जाऊ शकतो किंवा रेड झोनमध्ये जाऊ शकतो. त्याच पद्धतीने जर गॅप डाऊन जर झाला तर गॅप डाऊन झाल्यानंतर पुलबॅक येऊन दे, पुलबॅक नंतर जर ब्रेक केला तरच या खालच्या लेवल ओपन होतील, नाही तर मार्केट साईडवेज जाण्याचे फुल चान्स आहे. तर उद्या आपण गॅप अप गॅप डाऊन सुद्धा पाहिलेले आहेत, लेवल सुद्धा पाहिलेले आहेत की उद्या काय होऊ शकतो, आपण कशा पद्धतीने आपल्याला प्लॅन करायचा आहे. या ट्रेड लाईनच्या वर जर जात असेल तर नंतर जेव्हा येईल तो तेव्हा तो पुन्हा या ट्रेंड लाईनला सपोर्ट घेईल आणि वरती जायला सुरुवात करेल. ठीक आहे, तर त्या पद्धतीने तुम्ही तुमचं प्लॅन करून ठेवा. आता वळूया आपण बँक निफ्टीकडे. बँक निफ्टीने तर सुपर्ब, जसं काल आपण म्हणालेलो पण होतो की बँक निफ्टीने एक झोन तयार केला होता आणि या झोनच्या ब्रेक केला आणि त्यांनी बघा, जर तुम्ही बघाल वन साइड मुवमेंट केली. ठीक आहे, जितकं त्यांनी जो रिसेंट हाय होते सगळे ब्रेक करून त्यांनी वरती क्लोजिंग दिलेले आहे. बँक सेक्टर जो आहे हा फुल बुलिश आहे. जर आपण सेक्टर वाईज जर प्लॅन केला तर बँक सेक्टर थोडा बुलिश आहे. बँक सेक्टरमध्ये जर प्रायव्हेट ज्या बँक आहेत आणि या गव्हर्नमेंटच्या ज्या बँक आहेत तर गव्हर्नमेंटच्या PSU bank ज्या आहेत त्या चांगल्या बुलिश आहेत. SBI bank जबरदस्त त्याला ब्रेकआउट आला, युनियन बँक, त्यानंतर PNB, bank of Baroda खूप चांगले त्याच्यात हे आले. त्याच्याच बेसिसवर BankNifty मित्रांनो जोरात हे करते. चला तर मग आपण रेड झोन सर्वप्रथम लावूया. ठीक आहे, 25,680 ते 25,000, सॉरी, 57,680 ते 58,000 एक झोन तयार झालेला आहे बँक Nifty चा, त्याला आपण म्हणू रेड झोन तयार झालेला आहे. ते रेड झोनमध्ये आपल्याला त्याच्यामध्ये ट्रेड नाही करायचं आहे. ठीक आहे, तर खालच्या लेवल्स काय बनतात तर ते आपण एकदा बघूया. 57,522, ठीक आहे, 57,522, 522, त्यानंतर 57,400 आणि 57,200 या ज्या खालच्या या ज्या चार लाईन आहेत या त्या पद्धतीनेच आपल्याला रिमूव्ह करतो. 57,200 जो आजचा त्यांनी बघाल तर तुम्ही तिथूनच त्यांनी हे केलं. एक राऊंड लेवल जर आपण बघितले तर 200 धरून चला, 200 पर्यंत जर खाली आला तर या रेंजमध्ये येईल. खाली येण्यासाठी आणि वरचे पहिले लेवल लावून घेऊया आणि त्यानंतर आपण 58,120, 58,200 आणि ठीक आहे 58,400. जर उद्या BankNifty इथूनच ब्रेक करून जर गेली तर 58,120, 58,280 जो खूप टायमापासून तिथेच त्याने एक झोन बनवलेला आहे इथपर्यंत जाईल आणि त्यानंतर 58,400 ह्या लेवलला रिस्पेक्ट देऊ शकते. आणि जर का इथूनच खाली जर येतोय, खाली कसं यायला पाहिजे तर एक पुलबॅक घेऊन जर खाली आला, पुलबॅक घेऊन जर खाली आला किंवा थोडासा वेळ घालून जर खाली आला आणि 57,680 ची लेवल जर तोडतोय तो, म्हणजे 700ची लेवल जर तोडतोय तर 522, 400 आणि 57,200 ह्या तीन लेवल खालच्या ओपन होऊ शकतात. ह्या पद्धतीने आपण बँक Nifty मध्ये ट्रेड करणार आहोत. BankNifty मित्रांनो थोडंसं बुलिश आहे त्यातल्या त्यात Nifty पेक्षा आणि खूप चांगला चार्ट त्याचा दाखवतोय. जर तुम्ही नीट बघाल तर Nifty ला सुद्धा जो सपोर्ट केला वर नेण्यासाठी त्या बँक Nifty नेच केलेलं आहे. चला तर मग Sensex मध्ये बघूया. Sensex आणि Nifty चा ऑलमोस्ट सेम चार्ट आहे. सकाळी जी ओपनिंग झाली तिथूनच खाली आला आणि तिथून त्यांनी प्राइस ऍक्शन करत वरती वरती जो रिसेंट जो हाय बनवलेला सकाळचा तो जेव्हा ब्रेक केला त्यांनी तेव्हा त्याला एक चांगली मोमेंटम आलेली आणि तिथेच त्यांनी परत रिस्पेक्ट देतोय त्याला, तिकडेच येऊन तो थांबतोय आणि परत एकदा वरती जातोय. Sensex मध्ये सर्वप्रथम आपण रेड झोन मार्क करूया. 58,400 ते 83,000.
ठीक आहे, एक झोन 83,400 ते 83,000 या रेंजमध्ये आपण एक थोडासा प्लॅन करू. थोडासा 380 पर्यंत आहे तो राऊंड लेवलला, हा रेड झोन आहे. त्यानंतर Nifty मध्ये 83,700 आणि 83,900, 700, ठीक आहे. या तीन खालच्या लाईन्स आहेत, ते आपण बघूया. ज्या 83,000 जर त्याने ब्रेक केला, राऊंड लेवल आहे Sensex ने जर ब्रेक केला तर 82,900, 82,765 आणि 82,660 किंवा 82,600 सुद्धा येऊ शकतो. असं जर या तीन लेवल आपण बघू. आणि त्याच पद्धतीने समजा जर का वरती तो जर गेला, वरती जाण्यासाठी त्याला 83,500, 83,650 आणि 83,850 आणि फायनल टार्गेट 84,000. म्हणजे जर इथून त्यांनी थोडा टाइम घेऊन जर ब्रेक केला आणि पुलबॅक करून ब्रेक केला तर 83,500, 83,650, 83,850 आणि 84,000 या लेवल सहज येऊ शकतात. कारण मार्केट मध्ये थोडासा काही ना हो पण बुलिश मोमेंटम आलेला आहे फ्रायडेच्या ह्याच्यानुसार. ठीक आहे, तर त्या पद्धतीने आपण प्लॅन करणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला माझा हा अनालिसिस व्हिडिओ कसा वाटतो कमेंटमध्ये सांगा, तुमच्या मित्रांना तो शेअर करा आणि तुमचे सजेशन मला द्या. Thank you, thank you very much. Jai Hind, Jai Maharashtra.